नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फक्त 5 मिनिटात खूप भांड्यांचा पसारा न करता व घरातील अगदी मोजक्या साहित्यात बेकरी स्टाईल रवा केक बनवणार आहोत. तर बघू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे आणि तितकाच तो टेस्टीसुद्धा लागतो आणि पाहून कोणीच म्हणणार नाही की हा घरी बनवलेला आहे. इतका जाळीदार, टेस्टी आणि अगदी बेकरी स्टाईल केक आपण बनवणार आहोत, तेही कमी वेळामध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप रवा, म्हणजे इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा शक्यतो बारीक घ्यायचा किंवा थोडासा मोठा असला तरी चालेल, तो मिक्सरलाच वाटायचा आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी साखर घ्यायची. तर अर्धी वाटी साखर हे अगदी प्रमाण बरोबर आहे. जर यापेक्षा कमी घातली तर खूप कमी गोड होणार व यापेक्षा जास्त घातली तर ती थोडी जास्त गोड होईल. जर आपल्याला गोड केक खायचा असेल तर अर्धी वाटीपेक्षा थोडीशी चढ साखर घ्या. आता यानंतर चिमूटभर मीठ घालूया, यामुळं केकला टेस्ट अगदी छान येते. त्यानंतर 4 ते 5 वेलची इथे सोलून घालायच्या. आता हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. साखर व रवा एकत्र वाटल्यामुळे अगदी छान बारीक होतो, त्यासोबत वेलचीसुद्धा वाटली जाते. तर इथे बघू शकता एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता यानंतर पाव वाटी तेल घालायचं. तेलाच्या ऐवजी आपण तुपाचाही इथे वापर करू शकतो. आता एक प्रमाण तुमच्या लक्षात आले का पहा. इथे 1 वाटी रवा घेतला होता, अर्धी वाटी साखर आणि पाव वाटी तेल, म्हणजे जितका रवा त्याच्या निम्म साखर आणि साखरेच्या निम्म तेल, हे प्रमाण अगदी योग्य आहे. त्यानंतर इथे दूध घालायचं. तर दूध सुरुवातीला पाऊण वाटी घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. तर आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे व हे पहा इथे अशा पद्धतीचं मिश्रण तयार होतं. तर चमच्याने आपण याची कन्सिस्टन्सी पाहूया. तर आता यानंतर काय करायचं, हे झाकून थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं व दुसरी तयारी करायची. तर इथे मी कुकर वापरलेला आहे, तुम्ही हवं तर कढईसुद्धा वापरू शकता. तर कुकर थोडासा मोठा आहे. आता या कुकरमध्ये एक स्टँड ठेवायचं किंवा स्टँडऐवजी आपण प्लेटसुद्धा ठेवू शकतो. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुकरच्या टोपणाची जी शिटी असते ती काढायची व हा कुकर आता 5 मिनिटं प्रीहीट म्हणजेच गरम करायला ठेवायचा. व यानंतर इथे आता कोणतंही भांडं घ्यायचं, गोल चौकोन जो काही आपल्याला आकार हवा आहे व जे काही भांडं आहे ते भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये आता थोडंसं तेल घालायचं व हे तेल या भांड्याला सगळीकडे पसरवायचं. व यानंतर यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैद्याचं पीठ टाकायचं व हे सुद्धा सगळीकडे असं पसरवून घ्यायचं.
तर हे पहा, तसेच तेल व पीठ असं साईडने सुद्धा लावायचं, त्यामुळे केक काढायला सोपा जातो. किंवा यामध्ये बटर पेपर टाकायचा. जर बटर पेपर नसेल तर काय करायचं, एखादा प्लेन कागद घ्यायचा आणि याला दोन्हीकडून तेल लावायचं. तर हा माझ्याकडे बटर पेपर नाही, मी साधा पेपर घेतलेला आहे. तर हे पहा, दोन्हीकडून याला तेल लावलेलं आहे आणि तो या भांड्यामध्ये ठेवायचा, म्हणजे आपला हा बटर पेपर घरच्या घरी तयार होतो. तर आता इथे आपलं केकचं भांडं हे तयार आहे. आता यानंतर मिक्सरमधलं मिश्रण आपण बघू शकतो, इथे रवा चांगला भिजलेला आहे, त्यामुळे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. जर खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं दूध घालायचं. आता हे थोडंसं मला घट्ट वाटतंय तर यामध्ये आता फक्त 2 ते 3 चमचे थोडंसं दूध घालूया. तर या मिश्रणामध्ये 2 ते 3 चमचे दूध घातलेलं आहे, म्हणजे इथे आपल्याला पाऊण वाटीपेक्षा थोडंसं दूध चढ झालेलं आहे, म्हणजे 1 वाटीपेक्षा थोडंसंच कमी. आता यानंतर पाऊण चमचा लिंबाचा रस घालायचा. लिंबाच्या रसामुळे केक फुलायला चांगली मदत होते. यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची, तसेच अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा घालायचा. आता पुन्हा एकदा हे मिक्सरला एक अर्धा मिनिट फक्त फिरवून आणायचं, त्यामुळे फेटत बसण्याची गरज पडत नाही. आता त्यानंतर पुढची प्रोसेस लगेचच करायची. हे पटकन जे भांडं तयार केलेलं आहे केकसाठी त्यामध्ये ओतायचं. तर याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम रिबन फ्लो म्हणजे जशी काही रिबन खाली पडत आहे अशी दिसते. आता यानंतर हे भांडं थोडंसं टॅप करायचं व हे भांडं आता कुकरमध्ये ठेवायचं. तर भांडं कुकरमध्ये ठेवलेलं आहे. आता कुकरला आपण झाकण लावूया व यानंतर 25 ते 30 मिनिटांनंतरच हे झाकण उघडायचं. त्याआधी हे झाकण उघडायचं नाही, नाहीतर केक चांगला फुलणार नाही. तर आता बरोबर अर्धा तास म्हणजे 30 मिनिटं झालेली आहेत आणि आता बघूया आपला केक तयार झाला आहे का. तर इथे बघू शकताय केक चांगला फुललेला आहे. आता सुरीने असं चेक करूया, जर सुरीला काही पीठ लागलं नाही, सुरी एकदम क्लीन आहे म्हणजे केक आपला तयार आहे. ही सुरी जर एकदम क्लीन नसती तर केक आपला तयार झालेला नाही असं समजायचं. तर आता हे भांडं आपण बाहेर काढून घेऊयात. तर इथे केकचं भांडं बाहेर काढलेलं आहे. यातला केक काढण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण भांडं खूप गरम आहे. गरम असताना केक काढला तर केक अजिबात व्यवस्थित निघत नाही. तर आता हे भांडं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हा केक बाहेर काढून घेऊयात. तर सुरुवातीला चाकू म्हणजे सुरी केकच्या कडेने फिरवून घ्यायची, म्हणजे केक थोडासा लूज होतो. आणि त्यानंतर हे भांडं आता प्लेटवरती उपडं करून ठेवूया, म्हणजे उलटं करून ठेवायचं. आणि त्यानंतर या भांड्यावरती असं थोडंसं मारायचं, म्हणजे केक अगदी व्यवस्थित बाहेर निघतो. तर बघू शकताय केक व्यवस्थित निघालेला आहे. आता यावरचा जो आपण पेपर आहे तो काढून घेऊयात.
तर वाव, किती छान आपलं इथे केक तयार आहे. अजिबात करपलेला वगैरे नाही, कलर अगदी छान आलेला आहे. तर आता बघू शकताय आणि एकदम स्पॉन्जी तयार झालेला आहे. आता आपण हा केक कट करून घेऊयात. तर शक्यतो जी सुरी आहे ती अशी दात असलेली सुरी वापरायची, म्हणजे केक कटिंगला अगदी सोपं जातं. तरी ते केक आपण कट करतोय आणि कट करतानाच लक्षात येत असेल की किती आपला केक हा एकदम मऊ स्पॉन्जी तयार झालेला आहे. तर बघूया आता. तर बघू शकताय, वाव, किती मस्त आतमध्ये जाळी पडलेली आहे आणि केक एकदम मऊ लुसलुशीत एकदम स्पॉन्जी तयार झालेला आहे. हे पहा, आहे ना किती छान तयार झालेला आहे. आता आपण याचे अजून छोटे छोटे तुकडे करून घेऊयात, म्हणजे आपण याचे स्लाइस कट करून घेऊयात. तर बघू शकताय खूप छान आपला केक इथे तयार आहे आणि खूपच छान आतमध्ये किती छान जाळी पडलेली आहे. हे पहा, कोणीही म्हणणार नाही की हा घरी तयार केलेला आहे, अगदी मार्केटसारखा तयार झालेला आहे. आहे ना, मला कमेंट करून आवर्जून सांगा. तर खूपच छान आणि हा रवा केक आहे व तुम्ही पाहिलं असाल भांड्यांचा आपण इथे अजिबात पसारा केलेला नाही. मिक्सरचं भांडं आणि ज्या भांड्यामध्ये आपण केक बनवलेला आहे ती अशी दोनच भांडी ते वापरली गेलेली आहेत. तर भांड्यांचा पसारा अजिबात नाही आणि घरातील साहित्यामध्येच अवघ्या 5 मिनिटात ही सर्व तयारी होते व आपण या मिश्रणाला अजिबात फेटत वगैरे बसलेलो नाही, म्हणजे कमी मेहनतीमध्ये व कमी भांड्यांच्या पसाऱ्यामध्ये शिवाय कमी वेळेमध्ये आपला हा केक असा तयार आहे, तोही एकदम मार्केटसारखा आणि तितकाच टेस्टी लागतो, खूपच छान लागतो. तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा, मुलांना हा खूप आवडतो. शिवाय आपण तो एकदम सोप्या पद्धतीने बनवला आहे, अगदी कोणालाही जमेल. तर तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून आवर्जून कळवा कशी वाटली तुम्हाला ही recipe. Recipe तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि इथे बघू शकताय प्रत्येक स्लाइस इथे एकदम स्पॉन्जी, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत आहे. अगदी तोंडात टाकताच हा केक विरघळेल असं वाटतो व तो रव्यापासून बनवलेला आहे असं कुठेही वाटत नाही. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपली या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.